श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सर्वच स्वामींची सेवा करतो, आपण सर्वच स्वामी भक्त आहोत. तरीही आपल्याला असा प्रश्न पडतो, आपण जी सेवा करतो ती स्वामींपर्यंत पोहोचते का? ती सेवा स्वामींना मान्य आहे का? स्वामींनी आपल्या घरी वास करावा, आपल्याला दर्शन द्यावे असे नेहमी वाटते, पण ते कसं ओळखायचं हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका आणि आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर शरीरात कंपन जाणवत असतील व शरीर सूक्ष्मरित्या थरथरत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे. यावरून समजून जा की आता आपले चांगले होणार आहे. यावरून कळते की आपल्या घरी स्वामींचा वास आहे. तुमच्या आयुष्यात एखादी घटना घडणार आहे हे तुम्हाला जर आधीच कळत असेल, भविष्यात घडणाऱ्या घटनांचा तुम्ही जर अंदाज लावू शकत असाल आणि त्यापासून वाचण्याचा मार्ग देखील तुम्हाला माहीत असेल तर हा सुद्धा दैवी संकेत आहे. यावरूनच समजून जा की स्वामी तुमच्या घरात आहेत. तुम्ही सकाळी जेव्हा आंघोळ करून तयार होता त्यावेळी तुम्हाला वेगळाच वास येतो, म्हणजे असा सुगंध जो कोणत्याही अगरबत्तीचा किंवा परफ्यूमचा नसतो आणि घरातील कोणत्याही व्यक्तीला तो वास येत नसेल. फक्त तो जर सुगंध तुम्हाला येत असेल आणि तो तुमच्या घरातील देवघरातून येत असेल, तुम्ही जसजसे जवळ जाल तसे तसे तो सुगंध अधिक यायला लागतो. तर स्वामी आपल्या घरात आहेत हा खूप मोठा दैवी संकेत असतो. तुम्हाला झोपेत वारंवार स्वप्न पडत असतील व स्वप्नात मंदिर, मूर्ती, फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो तुम्हाला देवांचा आशीर्वाद मिळणार आहे. आपण पूजा करतो त्यावेळी डोळ्यांतून नकळत पाणी येते, हा शुभ संकेत असतो व स्वामी आपल्या घरी वास करत आहेत हे समजते. असे समजावे आपल्या सेवेमुळे स्वामी प्रसन्न आहेत. आपण संकटात सापडलो की कोणीतरी येऊन आपली मदत करत असतो, पण आपली मदत कुणी केली हे आपल्याला माहीत नसते. आपल्याला बरेचसे प्रश्न पडलेले असतात, ते देखील स्वामीच म्हणजे स्वामींमार्फत कोणीतरी येऊन आपले प्रश्न सोडवत असतो. यावरून आपल्या घरात देव आहेत, स्वामी आहेत हे आपल्याला समजते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.